गणेशनाथ महाराज कार्लेकर यांचे पुण्यस्मरण अमृत महोत्सवी वर्ष म्हणून उत्साहात संपन्न. परंपरेनुसार काला फोडण्याचा शुभमान बाळासाहेब सुभाष सांगवे यांना. मराठवाडा ही संतांची भूमी असून येथे अनेक संत महंत होऊन गेलेले आहेत. त्यापैकीच महान संत गणेशनाथ महाराज हे असून त्यांचा भव्य मठ कार्ला तालुका औसा येथे असून जुनी माणसे त्यांचे साधनेबद्दल व त्यांनी केलेल्या लीला सांगतात. त्यांचे चरित्र अर्जुन माळी औसा या भाविक लेखकाने पुस्तक रूपात लिहिलेलं आहे. महाराजांचे पट शिष्य खरोसा तालुका औसा येथील संत बुद्धिवंत मल्लाप्पा सांगवे हे होते. म्हणून त्यांच्या पश्चात परंपरेनुसार सांगवे परिवाराला प्रतिवर्षी होणाऱ्या सद्गुरू गणेशनाथ महाराजांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या सप्ताह सोहळ्यातील काला फोडण्याचा मान स्वर्गीय सुभाष सांगवे यांच्यानंतर बाळासाहेब यांच्याकडे आलेला आहे. कार्ला येथील भव्य मठात महाराजांच्या वापरात आलेल्या वस्तू, त्यांची धुनी, आड तप साधना केलेले भुयार आजही अस्तित्वात आहे. महाराजांनी लामजना तालुका औसा येथे केलेला भव्य भंडारा आजही स्मरणात आहे. अशा संतांचे पुण्यस्मरण यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून मोठ्या भक्तिभावात साजरे करण्यात आले. सप्ताहामध्ये झालेल्या कार्यक्रमात काकड आरती, पारायण, गाथा भजन, नवनाथ कथा, हरिपाठ, कीर्तन व हरिजागर अशी धार्मिक कार्यक्रम होत. शेवटी काल्याच्या कीर्तनाने काला फोडून व भाविकांना महाप्रसाद देऊन करण्यात आला. याप्रसंगी कार्ला व परिसरातील असंख्य भाविकांनी लाभ घेतला.